खातखेडा येथे वैनगंगा नदी पात्रातून एकशे पन्नास ब्रास रेती चोरून नेण्याच्या उद्देशाने साठा करणाऱ्या दोघांवर पवनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवनी तालुक्यातील खातखेडा वैनगंगा नदी पात्रातून आरोपी सौरभ ठाकूर वय तीस वर्षे आणि सौरभ वानखेडे वय अठ्ठावीस वर्षे, दोन्ही राहणार वर्धा, यांनी संगनमत करून विना पास परवाना एकशे पन्नास ब्रास रेती किंमत अंदाजे नव्वद हजार रुपयांची चोरून नेण्याच्या उद्देशाने नदीपात्राच्या बाहेर मोकळ्या जागेत दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान साठा करून ठेवले. या प्रकरणी सरतर्फे फिर्यादी पोलीस हवालदार नागदेवे, पोलीस स्टेशन पवनी यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन पवनी येथे दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान गुन्हा दाखल क करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बिसने हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक आठ फेब्रुवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.